मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आपल्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी प्रत्येकाला विविध स्वरूपाचे आंदोलन करण्याची आणि त्या मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी तरतूद आहे. आणि त्यासाठी म्हणून अडले नडले जे काही लोक असतील, जो समूह असेल तो समूह आपल्या मागण्या मंजूर घेण्यासाठी विविध स्वरूपाचे आंदोलन करतात. कधी पाण्याच्या टाकीवर चढून, कधी एखाद्या झाडावर चढून किंवा कधी एखाद्या नदीमध्ये उतरून जलसमाधीचं स्वरूप देऊन किंवा अंगावरील अर्धे कपडे काढून अर्धनग्न होऊन अशा प्रकारचे आंदोलन असतात. तर कधीकधी प्राण्यांचासुद्धा या आंदोलनामध्ये उपयोग केला जातो. काही ठिकाणी गाढवांच्या गळ्यामध्ये एखादी पाटी अटकवून त्या त्या रूपाचं एखादं आंदोलन केल्या जाते. तर काही ठिकाणी ढफळे बडवून सुद्धा आंदोलन करावं लागते. आता मी हे सांगायचा उद्देश हा आहे मित्रांनो की बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद मतदारसंघ, ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत संजय कुटे, तब्बल 4 वेळा ते या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि आपला मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी म्हणून दरवर्षी कोट्यावधी रुपयाचा निधी ते खेचून आणतात आणि आपल्या मतदारसंघाची प्रगती करण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल की 3-4 महिन्यापूर्वी जी अतिवृष्टी झाली, या परिसरामध्ये ढगफुटी झाली आणि या ढगफुटीमध्ये नदीकाठची अनेकांची शेती खरडून गेली, काहींच्या घरात पाणी गेलं, त्यामुळे त्या त्या व्यक्तींचे अतोनात नुकसान झालेलं आहे. घरात पाणी गेलं म्हणून अशा नागरिकांना तात्पुरती मदत म्हणून 10,000 रुपयापर्यंतची मदत बऱ्याच ठिकाणी देण्यात आली. पण ज्यांची शेती खरडून गेली अशा शेतकऱ्यांना शेतीचा मोबदला अजूनही मिळालेला नाही. आणि जे अहवाल सरकारकडे गेले त्यामध्ये काही मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांनी आपली शेती आणि नदीचा किंवा त्या पुराचा दुरान्वयाने संबंध नसताना त्यामध्ये आपली नावं घोसळली आणि त्याच्यातून शासनानुदानाचा लाखो रुपयाचा मलिदा हा मला कसा मिळेल हाही प्रयत्न झाला. ही बाब गावातील काही लोकांना जेव्हा समजली त्यामुळे त्याच्यावर आंदोलनं झाली, तहसीलदारांना निवेदन दिल्या गेली, पुनर्सर्वे होत आहेत, काही गावाचे जे अनुदान आलेलं आहे ते लॉक करून ठेवलेलं आहे, ते त्या अनुदान दिल्या गेलं नाही, त्याच्या चौकशा सुरू आहेत. अशा पद्धतीचं सध्याचं चित्र आहे. प्रामुख्याने मी जो आजचा विषय आहे हा जळगाव जामोद शहराचा आहे. मी म्हटलं की जळगाव जामोद शहरामध्ये ढफडे वाजले, आंदोलनाचं एक स्वरूप आहे आणि ते ढफडे वाजवले काँग्रेसवाल्यांनी. यावेळेस काँग्रेस जळगाव जामोदमध्ये मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेली आहे आणि आक्रमक झालेल्या काँग्रेसनी स्थानिक नगरपालिकेमध्ये असणाऱ्या अडचणी किंवा नगरपालिका ही मनमानी करते आहे असा आरोप ठेवून कामं न झालेली जी गरजू मंडळी आहे अशांना सोबत घेऊन काल परवा SDO यांच्या कार्यालयावर डफडे बजाव आंदोलन केलं आणि त्यातून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत की पुरामुळे जळगाव जामोद शहरातील जी हानी झाली, तेथील अनेक दुकानामध्ये पाणी शिरलं, त्यांच्या दुकानातला माल खराब झाला, अनेकांची घरं पडली आणि त्यामुळे त्यांना अपेक्षित असलेला मोबदला मिळालेला अजून नाही. तसेच सोबतच जळगाव जामोद शहरामध्ये नगरपालिकेचं स्वच्छतेकडे दुर्लक्ष असल्याचा आरोप त्यांचा आहे आणि पुरग्रस्त जे आहेत, पूरपीडित जे आहेत, खडून गेलेल्या जमिनीवाले जे आहेत अशांसाठी म्हणून त्यांना अजूनपर्यंत अनुदान मिळालेलं नाही. म्हणून हे सर्व गरजू घटक एकत्र येऊन त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपला मोर्चा वळवला आणि तो ढपळे वाजवत नेला. सामान्यपणे मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये ढपळे वाजले याचा अर्थ वेगळा काढला जाते. एखाद्याचं ढपळं वाजलं म्हणजे तो संपला, किंवा ज्यांनी वाजवलं ते कोणाला तरी संपवतात काय असं वाटते. मग आता या जळगाव जामोद शहरामध्ये प्रामुख्यानं नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आहे. मतदारसंघावर 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आहे. मतदारसंघाचे आमदार आपल्या परीनं कोट्यवधी रुपयाचा निधी विविध विकास कामांना खेचून आणत असताना त्यांनी त्यांच्या नगरातल्या ह्या गरजू आणि पीडित लोकांसाठी, अतिवृष्टीग्रस्तांसाठी जो काही प्रयत्न करायला पाहिजे तो प्रयत्न कमी होत आहे असं काँग्रेसला वाटते आणि ते खरं आहे. कारण जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील जे नदीकाठची शेती आहे आणि ती खरडून गेलेली आहे अक्षरशः. हे शेतकरी सरकारी निधीची वाट पाहता पाहता थकले आणि खरडून गेलेली ती निकृष्ट झालेली शेती पुन्हा नांगरून वखरून तयार करून त्यात त्यांनी आता, कारण अवकाळीचा थोडासा पाऊस पडला त्यामुळे त्यांचा आपल्याला कसा फायदा होईल म्हणून ती नांगरून वखरून तयार केली आणि मग त्याच्यात हरभरा असेल, काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था तिथं गहू असेल, काही इतर पिकं असतील रब्बीची, ती पिकं पेरण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि सरकारच्या जे काही अनुदान मिळेल त्याकडे त्यांनी आता साफ दुर्लक्ष केलेलं आहे. तरी पण निढावलेल्या अधिकाऱ्यांनी आणि प्रशासनाने यांच्याप्रती सद्भावना व्यक्त करून त्यांचा जेवढा निधी मिळवता येईल तो प्रयत्न आतापर्यंत करायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. आणि याला काँग्रेसच्या मते स्थानिक लोकप्रतिनिधी हे जबाबदार आहेत असा त्यांचा आरोप आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये अंगणवाड्या असतील त्या अपूर्ण आहेत, त्यांची गैरसोय आहे. नगरपालिका क्षेत्रामध्ये जे घरकुलाचं काम सुरू आहे त्याचे जे हप्ते आहेत ते नगरपालिकेकडून व्यवस्थित मिळत नाहीत. संबंधित लाभार्थ्यांनी कर्जानी व्याजानी पैसे काढून ते घराचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. 2-2, 3-3 महिने ते दुसऱ्या जागेत राहिले आपलं घर पाडल्यानंतर, त्यामुळे त्यांचंसुद्धा भाडं त्यांना द्यावं लागते. आणि अशा परिस्थितीमध्ये वेळेच्या आत जर त्यांचं घरकुल व्यवस्थित झालं तर त्यांना काहीतरी आपल्याला मिळालं असं वाटते. परंतु अशा पद्धतीचं तातडीची व्यवस्था किंवा नियमानुसार जी काही व्यवस्था वेळेत करायला पाहिजे ती नगरपालिका अधिकाऱ्यांकडून किंवा नगरपालिका प्रशासनाकडून होत नाही असंही त्यांनी आपल्या आरोपात म्हटलं आहे. आणि त्यामुळे संतप्त झालेली ही काँग्रेसमधील मंडळी आणि काँग्रेसचे नेते यांनी अक्षरशः जळगाव शहरामधून डफडे वाजवत सरकारचा निषेध केला. आता माझं हे म्हणणं आहे या स्थानिक मतदारसंघातील आमदारांना की तुम्ही मतदारसंघाच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी आणत असताना मग ते रस्ते असतील, विकास कामं असतील, समाज मंदिरं असतील, गावातील रस्ते असतील, जोड रस्ते असतील, मुख्यमंत्री जोड रस्ते असतील किंवा इतर काय ज्या व्यवस्था असतील त्यासाठी तुम्हाला कोट्यावधीचा निधी मंजूर होतो, पण जे जे सर्वे झाले, ज्याचा अंदाज गेला, जिल्हाधिकाऱ्याकडून शासनाकडे माहिती गेली आणि खऱ्या अर्थानं बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बाधित झालेला शेतकरी असेल तर तो जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यातला आहे. कारण जी ढगफुटी झाली ही सातपुड्या पर्वतामध्ये झाली आणि त्या ढगफुटीमध्ये हजारो एकर जमीन अक्षरशः खरडून गेली, ज्याचं बळलं झालं, त्याच्यावर काही पिकत नाही आणि वाट पाहू पाहू हे शेतकरी थकले आणि आपल्याकडे जे काही किडूक मिडूक असेल त्याची व्यवस्था करत त्यांनी ती शेती तयार केली आणि ती पेरली आणि निव्वळ सरकार हा त्या शेतकऱ्याचा अंत पाहत आहे असं आता त्या शेतकऱ्यांना वाटायला लागलं. त्यामुळे साहजिकच हे शेतकरी आक्रमक होतील, हे आक्रमक होत आहेत आणि त्याचं या आक्रमकतेचं नेतृत्व जो कोणता पक्ष करेल, जी कोणती संघटना करेल, त्याच्या पाठीशी हे गरजू लोक बिलकुल जातात आणि त्यामुळे परिसरातील ह्या मागण्यांची तीव्रता वाढत आहे आणि ज्या लोकप्रतिनिधीसाठी एवढा प्रयत्न ते करतात आपल्या मतदारसंघासाठी, त्यांच्यावर सुद्धा या निमित्तानं एक रोष निर्माण होत आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला मतदारसंघाच्या आमदारांना सांगायचं आहे की कुटे साहेब, आपण एवढं किंवा एवढा निधी जेव्हा आणताय तेव्हा तुमच्या मतदारसंघातील या दोन तालुक्यासाठी जो काही निधी पाहिजे आहे, ज्याची काही तरतूद किंवा ज्याचा काही प्रस्ताव शासनाकडे गेले आहेत, यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे, यासाठी केलं पाहिजे. कारण हा रोष सारखा वाढत आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शहरात, तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात त्या ठिकाणी होम पिचवरच अशा पद्धतीचं जर ढबळं वाजायला लागलं तर निश्चितच त्याचे परिणाम हे आगामी राजकारणामध्ये होतील. म्हणून त्यासाठी म्हणून मतदारसंघाच्या आमदारांनी इतर निधी आणतानाच आपल्या शेतकऱ्यांच्या ज्या काही शेती खरडून गेल्या आहेत त्यांच्यासाठीचा मोबदला हा तात्काळ त्यांनी त्यांना द्यावा, जेणेकरून काँग्रेससारख्या पक्षाला डफळं वाजवण्याचं काम पडणार नाही असं मला वाटतं. मित्रांनो, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि रोजचं माझे व्हिडिओ आणि माझं मत ऐकण्यासाठी म्हणून sakshidar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.